नमस्कार नांदेडकर, चला तर मग जाऊया आपण सगळेजण मिळून माहूरगडाला, जे की आपल्या महाराष्ट्रामधल्या 3.5 शक्तिपीठापैकी एक जागृत शक्तिपीठ आहे. तर आपली सुरुवात झालेली आहे मस्तपैकी. तर गोप्रो वगैरे घेऊन आपण सगळ्यात जय्यत तयारीमध्ये निघालेलो. मंडळी, नांदेड टू माहूर डिस्टन्स आहे 125 124 किलोमीटर असं काही आणि आपल्याला 1.5-2 घंटे लागतात. आपण आत्ता आलेलो आहोत मस्तपैकी माहूरगडाला. इथे खाली तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी भेटतात, तुम्ही घेऊन वर जाऊ शकता. मोस्टली पानांचा विडा वगैरे इथं घेऊन जायचा असतं, प्रसाद वगैरे आम्ही 100 रुपयाचा घेतला. तर मंडळी, आपण ज्या मार्गाने जात आहोत तो आहे नवीन मार्ग. जुना जो गडाकडे जाण्याचा मार्ग आहे तो सध्या बंद आहे, म्हणजे वरच्या ज्या पायऱ्या जाण्याच्या आहेत त्या बंद आहेत. त्या जवळपास 200 ते 250 काहीतरी पायऱ्या काहीतरी आहेत. आणि आम्ही तर डोलीची प्राईस विचारली तर चक्क ते 2000 म्हणले, त्यामुळे आम्ही नाही गेलो. त्यानंतर तुम्हाला ते चपली वगैरे ठेवायची पण मस्तपैकी सुविधा आहे. आणि गडाला आपण आता पोहोचलेलो आहोत आणि इथं जेवायची सुविधा आहे 11 ते 3. तुम्ही 11 ते 3मध्ये जर तिथे असाल तर जेवू शकता. त्याचनंतर आपण आता चला आता पुढे जाऊया. आणि मंडळी, तुम्ही जर रविवारी येत असाल तर थोडी काळजी घ्या, लवकरात लवकर इथे या, कारण जेवढा तुम्ही उशीर करणार आहात तेवढा तुम्हाला इथे जास्त गर्दी पाहायला भेटणार आहे. चला आता आपण फायनली आता शेवटच्या पडावाला आलेलो आहोत. इथे बघू शकता तुम्ही सगळेजण थकलेले आहेत. मंडळीमध्ये थांबत चालत आता आपण पोहोचलेलो आहोत गडाला आणि मस्त एकदम भारी असा व्ह्यू बघायला भेटणार आहे. आणि रविवार होता त्यामुळे तर भरपूर गर्दी आम्हाला पाहायला भेटलेला आहे. त्याचमुळे तुम्हाला म्हणते तुम्ही रविवारी येत असाल तर थोडंसं लवकर या. त्याचनंतर तुम्ही तांबूल विडा वगैरे घेऊ शकता, देवीला प्रसाद म्हणून आपण तांबूल विडा देतो. बघू शकता गर्दी केवढी जास्त आहे. आम्हाला रविवारी आम्ही दर्शनाला गेलो होतो तर आम्हाला जवळपास 1.5 ते 2 घंटे दर्शनाला लागलेले आहे. VIP entry आहे, पण काय ते VIP एंट्रीचं पास वगैरे मला माहीत नाही, मी विचारलं नाही. मला मात्र 1 ते 1.25 घंटा लागलेला आहे दर्शनाला. त्याचनंतर आपले काही सबस्क्रायबर फॉलोअर्स इथे भेटले होते, त्यांनी मस्तपैकी जय्यत घोषणा दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण पोहोचलेलो आहोत प्रवेशद्वारामध्ये. आतमध्ये जास्त शूटिंग करू देत नाही, तरी जेवढी जमली तेवढी केलेली आहे. जवळपास 800 ते 900 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. मंडळी, खरं सांगायचं म्हटलं तर पहिलेसारखं दर्शन नाही आणि पहिलेसारखी वाईब पण इथे येत नाही आहे. आता हे आपलं सगळं दर्शन झालेलं आहे. इथून आपण समोर आता निघणार आहोत. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक सांगायचं, इथं लिहिलं होतं प्लास्टिक टाकू नका किंवा उपयोग करू नका, पण जेवढा तुम्ही बघितलं त्याच्या डबल, त्या लिहिण्यापेक्षा डबल तुम्हाला प्लास्टिक दिसणार आहे. माणूस जिथं जातो तिथं घाणच करतो, हे तर खरंच. असो, चला आपण जाऊया आता अनुसया माता मंदिरात, जे की आहे 3 ते 4 किलोमीटर माहूरगडापासून समोर. इथे आपण पोहोचलेलो आहोत आणि इथे पण मस्त तुम्हाला छानपैकी व्ह्यू बघायला भेटणार आहेत. पायऱ्या वगैरे पण भरपूर आहेत. पण जर तुमच्यासोबत कोणी वयोवृद्ध असतील तर त्यांना थोडंसं इथे नेणं टाळा, कारण की त्यांच्यासाठी चालणं खूप अवघड जाणार आहे. माकड वगैरे भरपूर प्रमाण आहेत माहूरगडावर. मंडळी, पहिल्यापेक्षा काही सुधारणा पण यांनी केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आपण आता पोहोचलेलो आहोत अनुसया माता मंदिराच्या इथे. इथे पूर्ण आपण दर्शन वगैरे छानपैकी घेतलेलं आहे. मस्त असं आतमध्ये व्हिडिओ अलाउड नव्हता, त्यामुळे व्हिडिओ घेतलेला नाही. नंतर तिथून आपण निघालेलो आहोत दत्त शिखराला, जे की 1-2 किलोमीटरच्या अंतरावरच आहे अनुसया माताच्या मंदिरावर. तिथे पण गेलो तर आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही. जिथपर्यंत आपण अलाउड होतं तिथपर्यंत तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे मी. हा होता पूर्ण आपला माहूरगडाचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटलं नक्की सांगा. अशा भरपूर ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, मग कमेंटमध्ये सांगा ब्लॉग कसा वाटला. चला मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.